आता राहुल नार्वेकरांनी निर्णय देताना अत्यंत गमतीदार प्रकार केलेला आहे, संविधानिक फसवणूक सुद्धा केलेली आहे. अध्यक्ष म्हणून त्यांनी जर प्रामाणिक निर्णय घेतला असता तर हा वेगळा राहिला असता, असं आमचं म्हणणं आहे.
हं. बर.
म्हणजे शिवसेनेचं राहुल नार्वेकर यांनी घेतलेल्या निर्णयाबद्दलचा निर्णय याच्यावर, त्यानंतर निवडणूक आयोगाने घेतलेला निर्णय याच्या संदर्भात एकत्रित सुनावणी होईल आणि हे स्पष्ट होईल संविधानिक दृष्टिकोनातून सुद्धा की Eknath शिंदेचं चुकीचं होतं.
बर. हं. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Lokmat डॉट कॉम मध्ये. मी अश्विनी जाधव केदारी आणि माझ्यासोबत आहेत Advocate Asim Sarode. सप्टेंबर महिन्यामध्ये मोठी राजकीय उलथापालथ होऊ शकते असं Asim Sarode यांनी म्हटलेलं आहे आणि त्यासाठी त्यांनी अर्थात तेलंगणाच्या आमदारांच्या पक्षांतर प्रकरणाचा सुद्धा हवाला दिलेला आहे. आता नेमकं हे प्रकरण काय आहे आणि ते कशाच्या बाबतीत म्हणतायत हे वेगळं सांगायची खरं गरज नाहीये. मागच्या दीड दोन वर्षामध्ये आपण बघितलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीनं पक्षांतर झालेलं आहे. सुरुवातीला शिवसेनेमध्ये ज्या पद्धतीनं फूट पडली आणि नंतर हे संपूर्ण प्रकरण अगदी सर्वोच्च न्यायालयापर्यंत गेलं आणि त्यानंतर काय काय झालंय हे एक दीड वर्षाच्या या काळात आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. आता मात्र यामध्ये मोठी घडामोड घडण्याची शक्यता आहे असं स्वतः Asim Sarode म्हणतायत आणि ज्यासाठी त्यांनी उदाहरण कर्नाटक तेलंगणाच्या आमदारांचं दिलेलं आहे बी आर एसचं. या संदर्भात आपण त्यांच्याशी बोलूया. तुम्ही एकीकडे बी आर एसच्या आमदारांचा उदाहरण देतायत, त्याचा हवाला तुम्ही देतायत, काय नेमकं तुम्हाला म्हणायचंय? कारण तिथे सर्वोच्च न्यायालयानं आता थेट म्हटलंय की तीन महिन्याच्या आत जो काही निर्णय घ्यायचा तो घ्यायचा आहे. आपल्याकडे इतका प्रलंब प्रलंबित राहिलेलं आहे हे संपूर्ण प्रकरण शिवसेनेचं.
अपात्रतेच्या संदर्भात जे प्रकरण सुप्रीम कोर्टात होतं त्याच्यामध्ये जस्टिस चंद्रचूड यांच्या अध्यक्षतेखाली ज्या न्यायपीठाने निर्णय दिला तो देण्यासाठी सुद्धा जवळपास आठ ते नऊ महिने लागले आणि तो निर्णय दिल्यानंतर त्यांनी शेवटी असं म्हटलं की जरी गव्हर्नरची चूक असेल, जरी चुकीच्या पद्धतीने विधानसभा अध्यक्षांनी कामकाज केलं असेल आणि जरी फ्लोअर टेस्ट ही चुकीची म्हणजे बहुमत चाचणी चुकीच्या पद्धतीने बोलावली असेल आणि जर उद्धव ठाकरेंनी राजीनामा दिला नसता आम्ही त्यांना परत पुनर्स्थापित केलं असतं असं सुद्धा सुप्रीम कोर्टाने म्हटलं.
हम्म. हम्म. हो. हम्म.
पण एवढं सगळं म्हटल्यानंतर सुद्धा त्यांनी सांगितलं कारण की दहाव्या परिच्छेद परिच्छेदानुसार पक्षांतर बंदीच्या संदर्भातले निर्णय, अपात्र किंवा पात्र कोण याच्याबद्दलचे निर्णय हे विधानसभा अध्यक्षांनी घेतले पाहिजे अशी संविधानिक तरतूद असल्यामुळे त्याचा आदर राखत सर्वोच्च न्यायालयाने ते राहुल नार्वेकर जे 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 तेव्हा विधानसभा अध्यक्ष होते त्यांच्याकडे पाठवलं आणि त्यांनी सुद्धा सुरुवातीला आपण पाहिलं की सतत टाळाटाळ केली सुनावणी घेण्यामध्ये आणि मग पुन्हा सर्वोच्च न्यायालयात जावं लागलं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना आणि त्यांनी सुप्रीम कोर्टातून मग आदेश आणले की तुम्ही आता हे लवकरात लवकर एका महिन्याच्या संपवलं पाहिजे.
हम्म. हम्म. हो.
तेव्हा दहा जानेवारीला त्यांनी निर्णय दिला आणि तो निर्णय सुद्धा देताना एक अत्यंत मोठी संविधानिक चूक केलेली आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. बर.
पाच न्यायाधीशांनी सुप्रीम कोर्टाच्या राहुल नार्वेकर यांच्याकडे हे प्रकरण पाठवताना हाच विचार केला की हे पात्रता अपात्रतेबद्दलचं प्रकरण असल्यामुळे याच्यावर निर्णय विधानसभा अध्यक्ष घेतील आणि म्हणून त्यांच्याकडे पाठवलं.
हं. हं. हं, हं.
आता राहुल नार्वेकरांनी निर्णय देताना अत्यंत गमतीदार प्रकार केलेला आहे, संविधानिक फसवणूक सुद्धा केलेली आहे.
हं.
त्यांनी काय म्हटलं की कोणीच अपात्र नाही, कोणीच अपात्र नाही. कारण काय? कारण त्यांनी सांगितलं की हा पक्षांतर्गत वादाचा मुद्दा आहे, हा पक्षांतराचा मुद्दाच नाही, असं त्यांनी सांगितलं.
हं. हं. हं.
आता हा अत्यंत विनोदी प्रकार सुद्धा आहे आणि गंभीरतेने घेण्याचा सुद्धा आहे की जर हे पक्षांतर्गत वादाचा हा मुद्दा होता, हे प्रकरण होतं, तर मग राहुल नार्वेकरांना त्याच्यावर काही निर्णय घेण्याचेच हक्क नव्हते.
हं. हो, जर पक्षांतर्गत आहे.
त्यांनी एक पानाचं पत्र लिहून हे सगळं प्रकरण पुन्हा सर्वोच्च न्यायालयाकडे पाठवून द्यायला पाहिजे होतं परत, की मी याच्यावर निर्णय घेऊ शकत नाही, पण त्यांनी त्याच्यावर निर्णय घेतला खूप मोठा.
हं, हो.
आणि आपण पाहिलं की बेकायदेशीर सरकार हे अडीच वर्ष चालू राहिलं.
हं.
त्यावेळेस मग उद्धव ठाकरेंनी परत सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली, तिथे सुद्धा हे प्रकरण प्रलंबित राहिलं.
हं.
त्या दरम्यान आपण पाहिलं की इकडे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियामध्ये पक्षचिन्हाबद्दल आणि पक्षाबद्दलचा निकाल अत्यंत बायस पद्धतीने दबावाखाली कदाचित इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने दिला आणि त्यांनी सांगितलं की पक्षचिन्ह हे धनुष्यबाण हे Eknath शिंदेंना देण्यात येत आहे.
हं. Eknath Shinde. हं.
एवढंच नाही तर शिवसेना हे नाव पक्षचिन्ह नसताना सुद्धा हे सुद्धा त्यांनी Eknath शिंदेंना दिलं. तर या निर्णयामध्ये बेसिक काही घटनात्मक आणि कायदेशीर चुका आहेत, त्या लक्षात आणून देण्यासाठी तो निर्णय सुद्धा अपीलमध्ये सर्वोच्च न्यायालयात नेण्यात आला.
बरं. हं, हं. बरोबर.
मग त्याच्यावर काय झालं की सुनावणी वेगवेगळ्या पद्धतीने सुरू होती की पक्षचिन्हासंदर्भातल्या पिटिशनवर वेगळी सुनावणी सुरू राहायची, या सगळ्या अपिलावर वेगळी सुनावणी सुरू राहायची.
हं. हं.
त्यामुळे दोन केसेस एकाच प्रकरणाच्या वेगवेगळ्या वेळेस राहत होत्या.
ऑन झालं. बरोबर.
पण मागच्या वेळेस एक चांगली घटना घडली की त्यांनी सांगितलं की आपण हे दोन्ही प्रकरणं एकत्र ऐकू आणि एकत्र ऐकू असं म्हणून त्यांनी हे सगळ्या प्रकरणावर एकत्रित विचार करून आपण आता निकाल घ्यायचा, दोन तीन दिवस हिअरिंग झाली तरी चालेल अशा आशयाचं नमूद केलं सर्वोच्च न्यायालयाने.
हं, हं. हं.
त्यामुळे आपण हे बघू शकतो की आता खूप मोठ्या घडामोडी घडणार. दुसरं असं आहे की कोणत्याही एखादी क्रिकेटची टीम असेल, ते न्यायालय असेल, सर्वोच्च न्यायालय असेल, टीमचे कॅप्टन बदलले की वातावरण बदलते.
हं.
आणि आपण पाहिलेलं आहे की सर्वोच्च न्यायालयाचे कॅप्टन आता बदललेले आहेत आणि तेव्हापासून काही बदल आपल्याला दिसायला लागले जे संविधानिक दृष्टिकोनातून महत्त्वाचे, आशादायक आहे.
बदलले. हं.
जो निर्णय तेलंगणाच्या संदर्भात झाला की बी आर एसचे काही आमदार फुटले, ते काँग्रेसला जाऊन कदाचित मिळालेले आहेत किंवा त्यांनी स्वतंत्र गट स्थापन केला असेल, परंतु त्यांच्या पात्रते अपात्रतेबद्दलचा निर्णय तिथल्या विधानसभा अध्यक्षांनी त्वरित घेतला पाहिजे तीन महिन्यात, अशा प्रकारचे आदेश जस्टिस भूषण गवई यांनी दिलेले आहेत.
हं. हं, हं. हं. बरोबर.
आणि त्यांनी हे सुद्धा सांगितलं की दहावा शेड्यूल म्हणजे काही गमतीने घेण्याचा भाग नाही, अत्यंत गंभीर आहे, संविधानिक तरतुदीचा तो भाग आहे, संविधानाचा अविभाज्य भाग आहे आणि त्याच्यामुळे बेकायदेशीररित्या अपात्र लोकांनी राज्य करायचं अशा परिस्थितीपर्यंत प्रलंबित मॅटर ठेवायचे हे चालणार नाही, हे त्यांनी सांगितलं.
हं. हं, हं, हं.
आता तिथे काँग्रेसचं सरकार आहे, काँग्रेसचे विधानसभा अध्यक्ष आहेत, माझं त्यांना पण सांगणं आहे की त्यांनी चुकीचा पायंडा कोणताही न पाडता संविधानिक तरतुदीनुसार पात्र अपात्रतेचा निर्णय लवकर घेतला पाहिजे.
बरोबर. हम्म, हम्म. बरोबर. तीन महिन्याच्या आत निर्णय घ्या असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलंय, ते तुम्ही नुकतंच सांगितलंय. आणि तेलंगणाच्या बाबतीत जर अशा पद्धतीचा निर्णय सर्वोच्च न्यायालयानं दिला असेल तर त्याच अनुषंगानं आपल्याकडे आमदारांच्या अपात्रतेबाबत काही या संपूर्ण घडामोडींना, हालचालींना वेग येईल असं तुम्हाला वाटतंय का?
नक्कीच वेग येणार आहे. कारण कसं झालं आता की लोकांना साधारणतः असं वाटते, राजकारणातल्या पण अनेक नेत्यांना असं वाटायला लागलंय की आता काय करायचं, पात्रता अपात्रता, ते तर विधानसभेचा कार्यकाळ संपला, नवीन विधानसभा आली, Eknath Shinde अडीच वर्ष मुख्यमंत्री आले, सगळेजण बाकीचे जे पळून गेले त्यांनी मंत्रिपद भोगले.
हम्म. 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 हम्म.
परंतु संविधानिक दृष्टिकोनातून लोकशाही मानणारा म्हणून मला असं वाटते की कधीतरी हे नक्की झालं पाहिजे की कोणीही कशाही पद्धतीने पक्षफोडी करायची, पक्ष चोरी करायची, पक्षच पळून न्यायचा आणि मग आपण इलेक्शन कमिशनच्या मदतीने आपलाच पक्ष आहे म्हणून ते प्रस्थापित करायचं, असं आपल्याला भारतभर झालेलं पाहिजे असेल तर मग आपण तसं करू शकतो.
हम्म.
कारण की मग काही काही पक्ष एवढे ताकदवान झालेले आहे आर्थिकदृष्ट्या की त्यांचं म्हणणंच आहे असं की तुम्ही इलेक्शन लढा, इलेक्शनचे निकाल येऊ द्या आणि जर आम्हाला बहुमताची काही एक संख्या पाहिजे असेल तर त्या सगळ्या लोकांना आम्ही पैशांनी विकत घेऊ किंवा त्यांना आम्ही पक्ष फोडायला सांगू पैसे घेऊ.
हम्म. तर आम्ही
हे असं कसं चालणार आहे?
हम्म, हम्म.
आणि म्हणून ही अपात्रतेबद्दलची स्पष्टता आली पाहिजे तर संविधानिक नैतिकता कायम राहील, हा पहिला मुद्दा आहे.
हम्म, हम्म. हम्म.
दुसरा मुद्दा आहे की शिवसेना हे नाव किंवा धनुष्यबाण हे पक्षचिन्ह याबद्दल जो वाद झालेला होता तेव्हा आतापर्यंतचा आपण इतिहास काढून बघितला तर पक्षचिन्हाबद्दलचे वाद झाल्यावर ते पक्षचिन्ह गोठून टाकण्यात आलेलं आहे.
हम्म. हम्म.
पण असं पहिल्यांदा झालं की पक्षचिन्ह तर बहाल केलंच, पण त्याचबरोबर शिवसेना हे नाव आणि पक्षसुद्धा त्यांना देऊन टाकला.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
तर हे अधिकार जे वापरलेले निवडणूक आयोगाने ते योग्य कायदेशीर वापरलेले आहेत का, की त्यांनी आपल्या अधिकार कक्षा ओलांडून कोणाच्या तरी दबावाखाली हे काम केलेलं आहे, हे बघायला पाहिजे.
केलंय, बरोबर.
कारण की मग आता याच्यामध्ये मी राजकीय बोललो तर लोकांना वाटतं की राजकीय तुम्ही बोलता, पण संविधानाचा विषयच राजकीय आहे.
हम्म, हम्म.
आपण Eknath शिंदेचं भाषण पाहिलेलं आहे, त्यांनी सांगितलं की मला Amit Shah आंनी सांगितलं की तुम्ही तुमचं काम करा आणि मी माझं मग काम करतो, आणि मग त्या पार्श्वभूमीवर आलेले निर्णय मग आपण कसे बघायचे?
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे आपल्याला हे सगळं जोडून बघावं लागेल आणि याच्यामध्ये मग संविधानिक चोरी आहे, निवडणुकांची चोरी आहे.
आणि संविधानाच्या चौकटीत ते कुठे झालं नाही असं वारंवार आरोप होतोय.
हो, नाही, संविधानाच्या चौकटीत ते झालेलंच नाही आहे.
हम्म.
म्हणून मी तुम्हाला राहुल नार्वेकरांचं एकच उदाहरण सांगितलं की अध्यक्ष म्हणून त्यांनी जर प्रामाणिक निर्णय घेतला असता तर हा वेगळा राहिला असता, असं आमचं म्हणणं आहे.
हम्म. बर. हम्म.
पण मी संविधानाच्या दृष्टीने हे बोलतोय, मी कोणत्याही पक्षाची बाजू घेऊन बोलत नाही.
बरं, आता हे विधानसभा अध्यक्ष जर म्हणजे त्यांच्याकडनं जर विलंब होत असेल किंवा तुम्ही जसं म्हणताय की कदाचित त्यांच्याकडनं वेळ काढूपणा पण झालेला आहे या संपूर्ण प्रकरणामध्ये, तर मग अशा वेळी आता सर्वोच्च न्यायालयामध्ये पुन्हा दाद मागता येऊ शकते का?
दाद मागितलेली आहेच, म्हणजे अपील सगळे पेंडिंग आहे आणि त्यामुळे आता त्याच्यावर लवकरात लवकर निर्णय झाला पाहिजे याच्यासाठी जे प्रयत्न सुरू होते त्यांना आता एक मूर्त स्वरूप आलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आता वेगळी सुनावणी अशी होणार आहे की सगळ्या याचिकांची एकत्रित सुनावणी होणार, म्हणजे शिवसेनेचं राहुल नार्वेकर यांनी घेतलेल्या निर्णयाबद्दलचा निर्णय याच्यावर, त्यानंतर निवडणूक आयोगाने घेतलेला निर्णय याच्या संदर्भात एकत्रित सुनावणी होईल आणि हे स्पष्ट होईल संविधानिक दृष्टिकोनातून सुद्धा की एकनाथ शिंदेचं चुकीचं होतं, त्यांनी असंवैधानिक काम केलेलं आहे सगळ्यांनी मिळून, हे नक्की सिद्ध होणार आहे.
बर. हम्म. हम्म. बर.
आणि मग आता तुम्ही विचार करा की पक्ष चिन्ह आणि पक्षाचं नाव याच्या भरोशावर जी एक इज्जत मिळवलेली आहे ती जर पक्षचिन्हच काढून टाकलं तर एक एकनाथ शिंदेंना अनाथग्रस्त अशा प्रकारची एक स्वरूपाची परिस्थिती प्राप्त होईल.
हम्म. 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 हम्म.
आणि मला वाटतं की सुप्रीम कोर्टाने जो निर्णय तेलंगणा संदर्भातला दिला आहे त्याच लाईनवर आता ते जर चालले तर मग संविधानिक नैतिकताच विजयी ठरेल.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यामध्ये मग आता हे आपल्याला दिसते की एकनाथ शिंदेपर्यंत हे न्यायालयाच्या हात पोहोचलेले आहे आणि त्याच्यामुळेच मग दुसरीकडे आपण पाहतो की Eknath Shinde सतत दिल्लीला जात आहेत, मुक्काम करत आहेत, कारण काहीतरी त्या राजकीय घडामोडी घडत आहेत.
बरोबर. हम्म. हम्म. घडतंय.
त्यांना माहीत झालेलं आहे सर्वोच्च न्यायालयाने न्यायिक व्यवस्थापनाची इभ्रत वाचवण्यासाठी, प्रेस्टीज वाच वाचवण्यासाठी आता आम्ही पावलं उचलणार असं कदाचित स्पष्ट केलेलं आहे.
हम्म. हम्म.
आणि त्यामुळे त्याची चुणूक ही या तेलंगणाच्या केसच्या निर्णयातून आपल्याला मिळालेली असं मला वाटतं.
Eknath Shinde. नक्कीच. तर तेलंगणाच्या धर्तीवर कदाचित सर्वोच्च न्यायालय महाराष्ट्रातल्या आमदारांच्या अपात्रतेबाबतचा जी केस न्यायालयामध्ये प्रलंबित आहे त्यावर कदाचित काही निर्णय घेऊ शकतो आणि त्या लाईनवर जर तो निर्णय घेतला तर तो संविधानाच्या अर्थातच चौकटीत असू शकतो असं मत सुद्धा ॲडव्होकेट Asim Sarode व्यक्त करतायत. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आता शिवसेनेच्या या आमदारांच्या बाबत नेमका काय निर्णय होतो हे पाहणं सुद्धा तितकंच महत्वाचं ठरणार आहे. आणि ते अशा वेळेवर आहे की यामध्ये आता लवकरच काहीतरी उलथापालथ होऊ शकते असं सुद्धा मत ॲडव्होकेट Asim Sarode व्यक्त करतायत. त्यामुळे आगामी काळामध्ये नेमकं काय होतंय हे पाहणं सुद्धा महत्वाचं असणार आहे. पुण्याहून शगुप्ता शेखसह अश्विनी जाधव केदारी, Lokmat व्हिडिओ.